नमस्कार मंडळी, जी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मालिकेतील हे आलेलं वळण पाहून प्रेक्षक मात्र संतापले आहेत. तातडीने त्यांनी एका पात्राची हकालपट्टी करा, नाहीतर ही मालिका बंद करा अशी मागणी करताना दिसत आहेत. शिवा आणि आशूच्या नात्यात आता कायमचा दुरावा येणार आहे. त्यामुळे मालिकेवर प्रेक्षक वर्ग प्रचंड संतापला आहे. तर कोण आहे तो अभिनेता, जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. आशूची आई म्हणजे सीताई शिवाला घटस्फोटाचे पेपर देत म्हणते, हे तुझे व शिवाचे डिवॉर्स पेपर, तू यावर सह्या कर आणि या नात्यातून मोकळा हो बाळा. सीताईने असं म्हटल्यावर दिव्याने शिवाबद्दल ज्या गोष्टी सांगितल्या त्या आशूला आठवतात. त्या सर्व खऱ्या आहेत असं समजून तो त्या पेपरवर सह्या करतो. ते पेपर घेऊन सीताई आणि कीर्ती शिवाच्या घरी जातात आणि ते पेपर शिवाच्या हातात देते आणि शिवाला सांगते, आशूने या पेपरवर सह्या केल्या, त्यामुळे तू आता मान्य कर की या नात्याचा प्रवास फक्त इथपर्यंतच होता. असं म्हणून सीताई घरातून निघून जाते. मात्र शिवा शिवाच्या कुटुंबाला मोठा धक्का बसतो. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक वर्ग आता प्रचंड भडकला आहे. प्रेक्षकांनी आता हा प्रोमो पाहून कमेंट देखील केल्या आहेत. हा आशू म्हणजे मूर्ख आहे, त्याला थोडासुद्धा स्वतःचा सेन्स नाही. अशी फालतू मालिका बंद करा, नाहीतर आशूला या मालिकेतून काढून टाका. तर मंडळी, तुमचं काय मत आहे यावर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला ही मालिका आवडते का हे देखील सांगायला विसरू नका. धन्यवाद.